ओबीसी समाजातले जे तरुण वर्ग आहे त्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त करू नये अशी आमची इच्छा आहे हे माहीतच नाही ठाकेला हे माहीतच नाही इतिहास इतिहासाचाही त्याला अभ्यास नाही नागरिक शास्त्राचा त्याला त्याला अभ्यासच नाही देशाची घटना आणि कायदे कळत येत्या अठरा सप्टेंबर रोजी हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या दुसऱ्याच दिवशी सिडको टीव्ही सेंटर येथे असलेल्या रानोजी मंगल राणाजी मंगल कार्यालय या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून राज्यातील मराठा समाजासाठी सातत्यानं काम करणार असलेल्या विविध संघटना त्यांचे पदाधिकारी विधीज्ञ ज्यांना आरक्षणाचा अभ्यास आहे आणि वेगवेगळे याचिका करते त्यात राजेंद्र दाते पाटील असतील आमचे सहकारी विनोद पाटील असतील अशा किमान दीडशे लोकांची ही निमंत्रिताची गोलमेज परिषद आम्ही आयोजित करतोय आणि त्यामध्ये शिहाव लोकांना आतापर्यंत मराठ्यांनी आंदोलन केले आणि मराठा समाजाला काय मिळालं दोन नऊच्या जी आरमोदच्या नंतर मराठा समाजाला नवं काय मिळालं का मराठा समाजाची फसवणूक झाली आमचा तर या ठिकाणी जाहीर आरोप आहे राधाकृष्ण विखे पाटलावर त्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली ज्याही मराठ्याचं कुणबी कुळ नाही त्यांना ते, ते कसं आरक्षण देणार आहेत हे त्यांनी सांगितलं पाहिजे त्यासाठी आमचं हे आंदोलन आहे परवाच्या गोलमेज परिषदेमध्ये या सगळ्या विषयावर चर्चा करून आम्ही आमची एक भूमिका निश्चित करणार आहोत त्याचबरोबर विखे पाटलांनी असं सांगितलं की माझ्यावर चर्चेला या असं ट्युअर मानतात आणि ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे विनंती नोंदवली की आम्हाला करायची आम्हाला कळू द्या की माझ्यासारख्या मराठ्याला तुम्ही कसं आरक्षण देणार आहे माझं ब्लड रिलेशन कोण नाही एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी माझा कोणी नातेवाईक नाही माझी रक्तवाउशाळ जुळत नाही माझा नातेवाईक कुणी कुणबी नाही जर मला तुम्ही सर्टिफिकेट देत नसाल माझ्यासारख्या लाखो मराठ्याला देत नसाल तर मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न सुटला कुठं आणि एक मराठा म्हणून मी साधा अर्ज सुद्धा कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन मध्ये करू शकत नाही कारण त्या नोटिफाईड जातीमध्ये मराठा ही जात त्यामध्ये अदर बॅकवर्ड क्लासेस मध्ये नाहीये त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचा विचार करून उद्याच्या काळामध्ये मराठा आंदोलनाची वैधानिक कायदेशीर घटनात्मक आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याच्या माध्यमातून अभ्यास करून मराठा समाजाला दे आरक्षण देण्यासाठी कसं पुढं घेऊन जायचं हा या परिषदेतून आमचा उद्देश आहे त्यासाठी संपूर्ण राज्यातून नामवंत मराठा समाजाचे पदाधिकारी जे अनेक वर्षापासून वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर हो काम करतात त्यांना एकत्र आणण्याचं काम मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून करतोय शेवटी समाजाची फसवणूक व्हायला नको आणि या ठिकाणी आपण बघितलं की दोन नऊच्या शासन आदेशाने मराठा समाजाची संपूर्णता फसवणूक झालेली आहे कारण आता बदललेल्या वातावरणामध्ये विखे पाटील बोलतायत मुख्यमंत्री बोलतायत आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब बोलत की ज्यांची नोंद असेल ब्लड रिलेशन जो सिद्ध करू शकल त्यालाच प्रमाणपत्र मिळेल आमचं आंदोलन त्यासाठी नव्हतं आमचं आंदोलन आहे निजाम स्टेट मधल्या सरसकट मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे परंतु आता जो देशातला जुना कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र हुडकण्याचं काम या ठिकाणी केलंय त्यालाही आमचा पाठिंबा आहे ज्या ज्या भावंडाला कुणबी प्रमाणपत्र मिळत ते त्या जेवढ्या जा नोटिफाईड जाते आहेत तीनशे चोवीस महाराष्ट्रामध्ये त्या सगळ्याला प्रमाणपत्र काढण्यासाठी काही अडचण असेल त्यासाठी आम्ही एक वकिलाची पोस्ट त्यांच्या मागे उभं करू पण जो मराठा आहे माझ्यासारखा लेफ्ट आउट जो यातून पूर्ण बाजूला फेकला गेलाय आणि त्याला सांगितलं जात तुमचे प्रश्न मिटलेत पण प्रश्न मिटलेच नाहीत आमचे आमची फसवणूक झाली एक मराठा म्हणून घोर फसवणूक या ठिकाणी विखे पाटलांनी आणि सरकारने आमची केलेली आहे तर मला कसं प्रमाणपत्र देणार आहेत हे त्यांनी सांगावं हो। त्यांना आम्ही चर्चेसाठी आता बारा लोकांची नावं सुचवलीत त्यांनाही आणि भुजबळ साहेब जे चुकीचं बोलतायत की मराठ्यांनी ईडब्ल्यू एसीबीसी आणि त्यानंतर कुणबी अशा तीन प्रकारच्या आरक्षणाचा लाभ घेतो हे दादान खोट आहे कुणबी मध्ये मराठा जाऊ शकत नाही जो कुणबी तोच कुणब्याचा जो मराठा आहे तो लेफ्ट आउट आहे त्याला आज एसीबीसीच आरक्षण आहे तेही उच्च न्यायालयामध्ये आहे आणि ईडब्ल्यू मधून या देशामध्ये कायदा असा आहे दोन आरक्षणाचा लाभ एक माणूस घेऊ शकत नाही एक आरक्षणाचाच घेता येईल ईडब्ल्यू ची व्याख्या अशी आहे हु इज हु इज नॉट एस सी हु इज नॉट एस टी आणि हु इज नॉट ओबीसी जो मागासवर्गीय नाही जात नाही जमातीचा नाही आणि अदर बॅकवर्ड क्लासला नाही त्यालाच फक्त ईडब्ल्यू एस चा लाभ घेता येतो जो इतर आरक्षणात आहे त्याला घेता येऊ शकत नाही हा ओपन मध्ये कॉम्पिट करू शकतो पण एससीबीसी असल्यामुळे आम्ही ईडब्ल्यू एस मध्ये जाऊ शकत नाहीत त्यामुळे भुजबळ साहेब दहादा खोटं बोलत आहेत दिशाभूल करतायत आणि तो जो काय हाईप करतायत त्यामुळे ओबीसी समाजातच नैराश्याची भावना निर्माण झाली आणि त्यामुळे मध्ये आमच्या एका भावंडाने आत्महत्या केली त्या आत्महत्येसाठी छगन भुजबळ हाके हे जबाबदार आहेत आणि ते खोटं सांगतायत ओबीसीचं आरक्षण संपलं असं खोटं सांगतायत मी आत्ताच आपल्याला सांगितलंय मराठवाड्यामध्ये फक्त आठ हजार तीनशे व्हॅलिड सर्टिफिकेट मिळालेत म्हणजे प्रमाण मराठवाड्यामध्ये कुणबी किती आहेत फक्त आठ हजार तीनशे हे कुठले आहेत एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा दिला असे मराठा का आठ हजार तीनशे आहेत का मराठवाड्यामध्ये त्या मराठ्याचं काय चालले तुमच्या त्यामुळे त्यांनीही असं वातावरण तयार करून ओबीसी समाजातले तरुण वर्ग आहे त्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त करू नये चर्चेची वेळ बघा तेही ते समाजासाठी काम करतात मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या मुळे मराठवाड्यामध्ये कुणबी नोंदी शोधायची तर मोहीम चालू झाली काही कुणबी भावंडाल त्याचा लाभ झाला काही निर्णय त्यांच्या आंदोलनामुळे झाले हे नाकारता येत नाही ना म्हणून समाजातला घटक म्हणून निश्चित त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे म्हणून सांगितलं मी तुम्हाला शिवभा संघटनेचा अध्यक्ष म्हणून अखंड मराठा समाजाचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या ज्या संघटना आहेत विविध जसे संभाजी ब्रिगेड आहे मराठा सेवा संघ आहे अशा आमच्या अनेक संघटना आहेत आणि हे लोक अनेक वर्षापासून काम करतात त्या पद्धतीनं त्यांना जगन्ना मराठ्याच्या जगन्नाथाचा जट ओढण्यासाठी आम्ही निश्चित निमंत्रित केलेलं आहे निमंत्रित न करण्याचा आपण जो प्रश्न विचारला का नाही निमंत्रित केलं निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे एक समाज बांधव म्हणून ही माझ्या आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे छत्रपती शाहू महाराज यांनी पहिल्यांदा आपल्या बहिणीचा विवाह होळकर फॅमिलीमध्ये लावून दिला होता आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते ह्या मूर्ख जरा गेलं हे मूर्ख हाकेला हे माहीतच नाही हाकेला हे माहीतच नाही इतिहास इतिहासाचाही त्याला अभ्यास नाही नागरिक शास्त्राचा त्याला अभ्यासच नाही आणि देशाची घटना आणि कायदे त्याला कळत नाहीत त्यामुळे तो असं वायात काहीतरी बोलतो जी परंपरा छत्रपती शाहू महाराजांनीच घालून दिलेली आहे पण शेवटी लग्न हा स्वैच्छिक विषय हा कायद्या थोडाच होऊ शकतो की कायदा करू शकतात तुम्ही नाही तू याच्यावर लग्नच केलं पाहिजे निश्चित त्याच्या विरोधात आम्ही काही गुन्हे दाखल केले आमच्या बांधवानी उद्याच्या काळामध्ये जर तो थांबला नाही तर त्याला त्याच भाषेमध्ये उत्तर द्यावं लागतील कायदा आणि सुव्यवस्था राज्यातली ती बिघडवते म्हणून त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल करावे लागतील